शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शहाऐंशी झिरो बत्तीस नेरा जातीचा ऊसाचा प्लॉट. पाला आणि पाचट काढल्यामुळे काय फरक आहे हा तुम्हाला दिसून येईल. पाचट ही पूर्ण वरतीपर्यंत काढलेली आहे. पाचट काढल्यामुळे ऊसाच्या उंचीवरती फरक जाणवेल तुम्हाला. आणि खालचा पाला काढल्यामुळे हवा खेळती राहते. सर्व तुम्ही ऊसाचा प्लॉट बघू शकता कसा स्वच्छ ठेवलेला आहे या शेतकऱ्यांनी. ऊसाला जाडी पण भरपूर आहे. शहाऐंशी झिरो बत्तीसचा हा प्लॉट आहे. पूर्ण क्षेत्रामध्ये तुम्हाला तण दिसणार सुद्धा नाही. एकदम स्वच्छ प्लॉट ठेवलेला आहे. आणि हा सहा महिन्याचा ऊसाचा प्लॉट आहे. डिसेंबर एंड अखेरला आपण लागण केली ती हा प्लॉट तुम्ही पाहू शकता. एकदम स्वच्छ असा प्लॉट ठेवलेला आहे यांनी. पेऱ्याला लांबीसुद्धा भरपूर आहे. माऊली ऊस रोपवाटिका बांबवडे.